श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी सूर्यास्ताच्या आधी व नंतर 24 मिनिटे करायची असते. सत्यनारायण पूजन ऐश्वर्य, धन, संपत्ती याचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मीदेवी यांच्या कृपा प्रसादासाठी घरच्या घरी पूजा करायची असते. मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपण सत्यनारायण पूजन करू शकतो. सत्यनारायण पूजन केल्यामुळे आपल्या घरातील अनेक समस्या आपण निराकरण करू शकतो. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे या सर्व गोष्टी मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येत असतात. म्हणून आपण आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी सत्यनारायण पूजन कशा पद्धतीनं करायचे हे सुद्धा सांगितलं आहे. आपल्या घरी असलेले अन्न, धन, पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजेला घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होत असतात. तसेच तो पैसा, धन, धान्य पैशात पैसा टाकल्यास त्यात बरकत राहत असते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या मनामध्ये सुद्धा पवित्र विचार येत असतात. सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यासाठी सुरुवात होत असते. म्हणून आपण सत्यनारायण पूजन करायचे आहे. दर महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्हाला शक्य होत नसेल तर महिन्यातल्या कुठेही कोणत्याही शुभदिनी तुम्ही सत्यनारायण पूजन करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण श्री सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, आणखीन एक कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी एक अंगध्वज नावाचा प्रजाहित दक्ष राजा होता. सत्यनारायणाच्या प्रसादाचा अपमान केल्यामुळे त्याला खूप दुःख झाले होते. ते असे, तो एकदा वनात गेला होता. त्याने अनेक वन्य प्राण्याची शिकार केली होती. तो एका वडाच्या झाडापाशी आला. तेथे गवळी लोक आपल्या आप्तेष्टासह सत्यनारायणाची पूजा करताना त्याला दिसले. परंतु त्याने तिकडे दुर्लक्ष केले व साधा नमस्कारही केला नाही. तरीही गवळ्यांनी त्याच्यापुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला. भक्तिभावाने सर्व गवळ्यांनी तो प्रसाद ग्रहण केला व ते सुखी झाले. प्रसादाचा त्याग केल्याने राजा मात्र अत्यंत दुःखी झाला. त्याचे 100 मुलगे, धनधान्यादी संपदा नाश पावली. हे सर्व सत्यनारायणाच्या रोषामुळे झाले असे त्याला वाटले. म्हणून जेथे गवळ्यांनी सत्यनारायणाची पूजा केली होती तेथे जाण्याचे त्याने निश्चित केले. तेथे तो गवळ्याजवळ गेला व त्याच्यासह अत्यंत भक्तीने विधिवत श्री सत्यनारायणाची पूजा केली. त्यामुळे तो तेथे सर्व ऐश्वर्याने संपन्न होऊन त्याला पुत्राची प्राप्ती झाली. इहलोकी सुख होऊन शेवटी वैकुंठलोकी गेला.
हा सर्व लाभ सत्यनारायणाच्या पूजेमुळे झाला, म्हणून त्या सर्वांनी सत्यनारायणाची पूजा केली. जो कोणी अत्यंत दुर्लभ अशा या व्रताची पूजा करतो, भक्तीने फळ देणारी ही पुन्हा पुण्यकथा ऐकतो, त्या सर्वांचे प्रश्न दूर होतात. त्या सर्वांचे सत्यनारायणाच्या कृपेमुळे धनधान्यादी संपदेचा लाभ होतो. दारिद्र्याचे दारिद्र्य नाहीसे होते. बंधात सापडलेल्यांना बंधमुक्तता होते. भयभीत असल्यास भयमुक्तता होते. सर्व मनोरथ पूर्ण होतात. शेवटी सत्यलोक प्राप्त होतो. या व्रताने मनुष्य सर्व क्लेशातून मुक्त होतो. हे व्रत मी तुम्हाला सांगितले. विशेषतः कलियुगात सत्यनारायणाची पूजा फलदायी आहे. कोणी याला काल, ईश, सत्यदेव अथवा सत्यनारायण म्हणतात. अनेक रूप धारण करून लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा असा हा सत्यनारायण कलियुगात सनातन व्रतरूपी होईल. जो कोणी याचे नित्य पठण अथवा श्रवण करील त्याची सर्व पापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतील. जो कोणी भक्त श्री सत्यनारायण कथा महिन्याच्या दर पौर्णिमेला करेल त्याची झोळी भरून जाईल. ज्या कोणत्या समस्येसाठी त्याने सत्यनारायण पूजन करायला सुरुवात केली तर त्याने वर्षभरात 12 सत्यनारायण पूजन करावे. यामुळं त्याची कोणतीही जर समस्या असेल तर 12 सत्यनारायण पूर्ण होईपर्यंत ती समस्या सुटलेली असेल, हे माझे आश्वासन आहे. मीही सत्यनारायण पूजन केले होते आणि त्या पूजनाने माझ्यासुद्धा मनातील इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा सत्यनारायण पूजन जरूर करा. कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. मग तुम्ही 5, 11, 12 सत्यनारायण पूजन करायचे आहे. नियमानुसार प्रदोषकाळी करायचं आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर म्हणजे दिवस प्रदोष काळात सूर्यास्ताच्या नंतर 1.5 तास पूजन तुम्ही करू शकता. संध्याकाळी 7:30 ते 8पर्यंत प्रदोष काळ असतो, तेव्हा तुम्ही सत्यनारायण पूजन करू शकता. अशा प्रकारे तुम्ही सत्यनारायण पूजन करायचे आहे. अशा प्रकारे सत्यनारायण कथेचा 5वा अध्याय समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.